शेतकरी मित्रांनो नमस्कार, मी डॉक्टर कृष्णा मधुकर आवारे आणि तुम्ही बघत आहात श्री कृष्ण कृषी सल्लागार हा यूट्यूब चॅनल. मित्रांनो लक्षात घ्या, पुढील येणाऱ्या काही दिवसामध्ये पाऊस हा आपण जो म्हणतोय की पावसाची जी काही तीव्रता होती ती कुठेतरी कमी होणार आहे आणि अशी पावसाची तीव्रता कमी झाल्यानंतरून आपल्याला फक्त आणि फक्त एक गोष्ट आपल्याला जास्त फेस करायला लागणार आहे, तर ती म्हणजे व्हायरॉलॉजिकल डिसऑर्डर किंवा व्हायरसच्या समस्या. मित्रांनो, जेमिनी व्हायरस असो, मोझॅक व्हायरस असो किंवा अदर पपाया मोझॅक व्हायरस असो, जे काही टोमॅटोमध्ये व्हायरसेसचे सिम्पटम्स येतात त्याच्या आपल्या दुसऱ्या पण व्हिडिओ आहे. पण ह्या व्हिडिओमध्ये आता तुम्हाला जो दिसतोय हा जी काही कर्लिंग जेमिनी व्हायरस आहे आणि त्या जेमिनी व्हायरसचे आपल्याला हे सिम्पटम्स संपूर्णपणे दिसत आहे. प्लॉटमध्ये मला या संपूर्ण प्लॉटमध्ये मला एकच झाड दिसलं आणि त्या एका झाडाचे आपण लक्षात येण्यासाठी आपण त्या एका झाडापायी खरं तर थांबलो. संपूर्ण प्लॉटमध्ये मला एक झाड दिसलं आणि म्हणून मी ज्यावेळेस मला हे झाड दिसलं त्यामुळे ह्या झाडापायी आपण व्हिडिओ काढण्यासाठी थांबलेलो आहे. मित्रांनो लक्षात घ्या, जर तुमच्या पण प्लॉटमध्ये असं जर व्हायरसचं इन्फेक्टेड झाड जर दिसत असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी लवकरात लवकर जे काही व्हायरस काय येतोय, व्हायरस येण्याची कारणं काय ते आपल्याला थोडीफार जाणून घेणं गरजेचं आहे. जेणेकरून जर व्हायरस आपल्या प्लॉटवरती जर आला तर संपूर्ण प्लॉटवरती तो ट्रान्सफर होणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची. आता इथे बघा तुम्ही, ज्यावेळेस व्हायरस आल्यानंतर पहिले पेपरवरती करून तुम्हाला आपल्या झाडाजवळ नेमकी मुळ्यांची रचना कशी किंवा मुळ्यांना तर आपटेकला काय अडचण नाही ना, ह्या गोष्टी जाणून घेणं गरजेचं आहे. आता पूर्णपणे तुम्ही बघा, कंटिन्युअसली पाऊस आहे, मुळी पण चांगली आहे, काही हरकत नाही. मुळीला कुठल्याही प्रकारचं आपल्याला काही जे काही मुळीचं कुठल्याही प्रकारे आपल्याला काही अडचण दिसत नाही. आता लक्षात घ्या, ज्यावेळेस असं व्हायरसचं झाड दिसेल आणि व्हायरसचं झाडाच्या कधीकधी जर मुळी बंद असेल, निमॅटोडचा प्रॉब्लेम असेल तर त्या ठिकाणी देखील तुम्हाला अशा व्हायरसचे इन्फेक्शन मोठ्या प्रमाणात झालेले दिसते. त्याचबरोबर आता इथे आपण बघितलं मुळी एकदम क्लिअर आहे, मुळीला काही कुठल्याही प्रकारची अडचण नाही. मग इथे काय अडचणी असू शकता. आत्ता इथे कधीकधी जो काही स्प्रे आपण घेतो तर त्या स्प्रेचे देखील आपल्याला असे बऱ्याचशा वेळेस हार्ड स्प्रे केल्यानंतर देखील अशी कर्लिंग आपल्याला प्लॉटवरती झालेली दिसते. ज्या ठिकाणी वेदर कंडिशन पावसाच्या नाही आहेत आणि ऊन पडलं होतं आणि उन्हामध्ये एखादा स्प्रे जर घेतला तर त्या ठिकाणी देखील आपल्याला अशी हे आलेली दिसते. पण आता हे प्रॉपर जे काही सिम्पटम्स आहे हे फक्त आणि फक्त मोझॅक व्हायरसचे.
ज्यावेळेस हे बी नर्सरीमध्ये प्लांटेशन केलं गेलं तर तिथंच मुळात तेच रोप इन्फेक्टेड असेल आणि असं रोप इन्फेक्टेड असल्यामुळे आपल्याला प्लॉटमध्ये फक्त हे एक झाड दिसतंय. मात्र ज्यावेळेस आपल्याला असं झाड दिसेल त्यावेळेस काळजी अशी घ्यायची आपल्याला की काळजीपूर्वक आपल्याला त्या झाडावरती जर पांढऱ्या माशीचं इन्फेक्शन नाही ना किंवा पांढरी माशी तर दिसत नाही ना किंवा पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव दिसत नाही ना, कारण जेणेकरून हा व्हायरस दुसऱ्या जे काय आपलं चांगलं झाड आहे त्या शेजारील झाड आहे त्याच्यावरती ट्रान्सपोर्ट नाही होतं ना, हे आपलं बघणं फार गरजेचं आहे. त्याचप्रमाणे असं झाड ज्यावेळेस प्लॉटमध्ये दिसेल तर त्यावेळेस तुम्हाला मित्रांनो लक्षात घ्या, संपूर्ण प्लॉटला 2 लिटर ताक, 15 नग अंडी, साधारणपणे 1 किलो गूळ आणि 400 मिली देशी दारू असं 200 लिटर पाण्यासाठी हे द्रावण सांगतो मी. मात्र हे तुम्हाला स्प्रे घेण्याच्या एक दिवस अगोदर साधारणपणे तुम्हाला हे एक 30 लिटर पाण्यामध्ये एक ते 2 दिवस अगोदर जर 4 दिवसापर्यंत जर अगोदर जर भिजत ठेवलं तर चांगलंच राहील. 1 ते 2 दिवस अगोदर भिजत ठेवा आणि ते 170 लिटर पाण्यामध्ये होता आणि नंतरून ते तुम्ही त्याच्यामध्ये 140 मिली कराटे जे येत असतं लॅम्बडा सायफ्रोथिन EC फॉर्म्युलेशनचं ते तुम्ही त्यामध्ये घ्या आणि स्प्रे करा. त्याचा तुम्हाला जर व्हायरसचं इन्फेक्शन असेल तर त्याचा सुंदर असा रिझल्ट येईल. मात्र संपूर्ण प्लॉटवरती त्या पद्धतीचं जर व्हायरस असा व्हायरस तुम्हाला जो मगाशी आपण झाड दाखवलं त्या प्रकारचं जर दिसत असेल तर तुम्हाला लक्षात घ्या, व्हायरोबॅन यासारखं एक प्रोडक्ट आहे, त्याचे पण सुंदर रिझल्ट आहे. व्हायरोबॅन साधारणपणे तुम्ही 500 मिली व्हायरोबॅनचा वापर करून 200 लिटर पाण्यासाठी 500 मिली, कॉम्बी 250 आणि जर पांढऱ्या माशीचा प्रादुर्भाव जर असेल तर ॲसिटामाप्राईड 100 तुम्हाला घेणं गरजेचं आहे. त्याचबरोबर पुन्हा एकदा सांगतो, जर तुमच्या प्लॉटची जर तुमच्या झाडांची तुमच्या टोमॅटो पिकाची जर मुळीच बंद असेल तर तिथे देखील व्हायरसचं इन्फेक्शन हे जास्त दिसत असतं. अशा ठिकाणी ड्रीपद्वारे ह्युमिक ॲसिड 500, रिवायंटल एफ 500 घ्यायचं आहे तुम्हाला, सल्फ्युरिक ॲसिड 250 मिली आणि लिग्निक ॲसिड 2 लिटर असं तुम्हाला ड्रीपद्वारे सोडायचं, जेणेकरून जर मुळीला जर काय अडचण असेल तर तो मुळीचा प्रॉब्लेम जवळपास संपूर्ण सॉल्व्ह होईल. या पद्धतीनं जर ड्रीप ॲप्लिकेशन जर घेतलं तर मुळी जी काही थांबलेली आहे ती पुन्हा चालू होऊन जाईल. त्यानंतर पुढे तुम्हाला महत्त्वाचं आहे स्प्रे मॅनेजमेंटमध्ये मी जे काय व्हायरोबॅन सांगितलं त्याचा तुम्ही स्प्रे घेऊ शकता. जर इन्फेक्शन जास्त आहे, व्हायरस आलेला आहे, संपूर्ण प्लॉटवरती व्हायरस दिसतोय तर तिथे आर्थोसॅलिसिलिक ॲसिड साधारणपणे 200 लिटर पाण्यासाठी 500 मिली त्यामध्ये तुम्हाला घ्यायचं आहे. जे काही कर्ललीफ येत असतं, अतिशय सुंदर प्रोडक्ट आहे. कर्ललीफ 200 लिटर पाण्यासाठी 1 लिटर आणि इन्स्टाचिल कॉम्बी साधारणपणे तुम्हाला ते घ्यायचं आहे 250 ग्रॅम. असं 200 लिटर पाण्यामध्ये टाकून त्याची फवारणी करा, तुम्हाला त्याचे देखील सुंदर रिझल्ट येतील.
मित्रांनो, कुठल्याही एका स्प्रेने व्हायरस हा नियंत्रणात येत नाही, हे पहिले जाणून घ्या. तुम्हाला कंटिन्युअसली जे काय व्हायरसचे स्प्रे तुम्हाला कंटिन्युअसली घ्यायला लागतील. आपल्या प्लॉटवरती पांढऱ्या माशीचा किंवा सकिंग पेस्ट, रस शोषणाऱ्या किडींचा जर प्रादुर्भाव तो वाढलेला नाही ना, याचा देखील तुम्हाला विचार करायला लागेल. जर पांढरी माशी, थ्रिप्स, तुडतुडे, लाल कोळी यासारख्या रसशोषक किडींचा जर प्रादुर्भाव वाढलेला असेल तरी तुम्हाला तुमच्या प्लॉटवरती व्हायरसचे इन्फेक्शन जास्त दिसत असतं. एखाद्या झाडामध्ये असलेलं व्हायरस हा ट्रान्समिट होण्याचं काम, पसरवण्याचं काम ह्या जे काही आहेत ते करत असतात. त्याच्यामुळे तुम्हाला या स्वरूपाची काळजी घ्यायची आहे. ते नाही आहे ना, जर असं जर असेल तर वेगवेगळ्या कीटकनाशकांची फवारणी तुम्हाला घ्यायला लागेल. थ्रिपसाठी वेगळं, पांढऱ्या माशीसाठी वेगळं किंवा कॉम्बिनेशनमध्ये स्प्रे चांगले घ्यायला लागतील. ते बघून रिकमेंडेशन करत असतो मी. या गोष्टी तुम्हाला जाणून घेणं गरजेचं आहे. मुळीचा प्रॉब्लेम पहिले बघून घ्या, पुन्हा एकदा सांगतो आहे. आणि दुसरं महत्त्वाचं म्हणजे अँटीस्ट्रेस, झाडावरती कुठल्याही प्रकारचा ताण येणार नाही याची काळजी घ्या. मग तो निसर्गाकडून आलेला असो, साधारणपणे पाऊस पडला आणि अचानक ऊन पडतं आहे तर तिथे तुम्हाला चांगल्या प्रकारचे आर्थोसेलेसिक ॲसिड्स, आर्थोसिलच्या फवारण्या घेणं गरजेचं आहे. त्याच्यानंतरून जर एक आपण उन्हामध्ये फवारणी करतो आहे तर त्या त्या ठिकाणी देखील झाडावरती स्ट्रेस येत असतो. साधारणपणे उन्हामध्ये देखील फवारणी टाळायची आहे. यासारख्या अनेक गोष्टी मित्रांनो, त्याचा आपल्याला काळजी घेणं गरजेचं आहे. तुम्हाला व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि प्लॉट देखील कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. ज्या शेतकरी मित्रांना ऑनलाईन मार्गदर्शन हवं आहे अशा शेतकरी बंधूंनी माझा जो काही नंबर आहे 7767906719 त्या नंबरवरती आत्ताच संपर्क साधा. चला तर मग धन्यवाद.